मंगल कार्यालयात गर्दीचा फायदा घेऊन चोरी करणारा आरोपी जेरबंद. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घोगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्ते गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सांगली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मंगल कार्यालयात चोरी करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील अनिल कोळेकर, दर्याप्पा बंडगर व विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की फिरासत फखरुद्दीन शेख, राहणार बदाम चौक, सांगली या संशयिताने सुशांत गार्डन नावाचे मंगल कार्यालयात लग्नातील गर्दीचा फायदा घेऊन चोरी केली आहे. त्या अनुषंगाने सदर संशयितास चौकशी कामी ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव फिरासत फखरुद्दीन शेख, वय वर्ष 22, व्यवसाय मजुरी, पत्ता बदाम चौक, सांगली, तालुका मिरज असे सांगून 10 दिवसांपूर्वी सांगलीतील कर्नाळ रोडवरील सुशांत गार्डन नावाच्या मंगल कार्यालयात लग्न समारंभ सुरू असताना गर्दीचा फायदा घेत कार्यालयातील रूममध्ये एका बॅगेत ठेवलेले सोन्याचे दागिने चोरून नेल्याचे सांगून ते दागिने त्याच्या खिशात असलेल्या रुमालात बांधून ठेवल्याचे सांगून सदरचे दागिने हजर केले. त्यानंतर सदरचे दागिने हे वरील गुन्ह्यातीलच असल्याची खात्री झाल्याने पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी दोन पंचासमक्ष वरील जप्त केलेले सोन्याचे दागिने पंचनाम्याने जप्त केले असून संशयित आरोपीसह ताब्यात घेतले आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत.